उपस्थित सर्व माझे वयोश्री बांधव, माझे दिव्यांग बांधव, तालुक्यातील सर्वच ज्येष्ठ श्रेष्ठ सगळी मंडळी, आज हा कार्यक्रम आपल्या सर्वांमुळे हा यशस्वी होतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले पृथ्वीराज बापू जाचक, अप्पासाहेबजी जगदाळे, हनुमंत आबा कोकाटे, डॉक्टर शशिकांत तरंगे, नगर इंदापूर नगरीचे नगराध्यक्ष भरत शेठ शहा, युवराज अण्णा, हनुमंतराव बंडगर, अभिजित भैया तांबिले, जिल्हा परिषदेचे आजी माजी सदस्य, पंचायत समितीचे आमचे गोटू, सगळेच आजी माजी सदस्य, आपल्या तालुक्याचे तहसीलदार बनसोडे साहेब, बी डी ओ खुडे साहेब, त्यांचा सर्वच सर्वच त्यांचे सगळे अधिकारी, डोले सर, त्यांचे सर्व सहकारी, ते नाव सांगून राहिले कोणतरी, आणि ज्यांनी कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी खूप प्रयत्न केले, राहुल जाधव असतील, सचिन सपकळ आणि अतुल झगडे, आणि भगवानराव भरणे प्रतिष्ठानचे अध्यक्ष अनिकेत भरणे, शुभम निंबाळकर, पिंटू बोडके, आणि मी तर सगळ्यांची नावं, सगळ्यांचं मी माफी मागतो, मला सगळ्यांची नावं घ्यायची आहेत, परंतु विष्णू पाटलांनीही प्रयत्न केले, विष्णू पाटील, उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, आज मला एक आनंद आहे. या तालुक्यातील ज्या ज्येष्ठांनी, वयोवृद्ध माणसांनी, माझ्या दिव्यांग माणसाने आज माझ्यासारख्या एका शेतकरी पुत्राला, एका साध्या कार्यकर्त्याला कारखान्याचं संचालक केलं, त्याच कारखान्याचं चेअरमन केलं, बँकेचं संचालक केलं, त्याच बँकेचं चेअरमन केलं, जिल्हा परिषदेचं सदस्य केलं, त्या जिल्हा परिषदेचं अध्यक्ष केलं, आमदार केलं, आणि आमदार केल्यानंतर या राज्याचं राज्यमंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. राज्यमंत्र्यानंतर कॅबिनेट मंत्री केलं, क्रीडा मंत्री झालो, अल्पसंख्याक मंत्री झालो, आणि कदाचित तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद इतकं मोठं होतं की त्यामुळं मला या राज्याचं कृषी मंत्री म्हणून काम करण्याची संधी तुमच्या सर्वांमुळे मिळालेली आहे. या तालुक्याने तुम्हा सर्वांनी माझ्यावरती एवढं प्रेम केलं, तुम्ही सर्वांनी मला जो आशीर्वाद दिला, त्यामुळे आज या पदावरती मी बसलो. आणि मला याचं एक बहान आहे, जरी या राज्याचा मी कृषी मंत्री असलो तरी ज्या तालुक्याने मला मोठं केलं, ज्या तालुक्यात या माणसाने मला सर्वसामान्य मला या मतदारांनी मला एक खूप मोठा आशीर्वाद दिला, मी जो काय आज तुमच्या सगळ्यांच्या समोर उभा आहे हा तुमच्यामुळे आहे याची जाणीव असल्यामुळं तुम्हा सर्वांनी माझ्यावरती जे उपकार केलेले आहेत, तुमचे उपकार हे मी माझ्या आयुष्यामध्ये कधी विसरू शकत नाही, तुम्हाला विसरू शकत नाही आणि कधी माझ्या आयुष्यामध्ये विसरणार नाही. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो, मी स्वतःला खूप नशीबवान समजतो की या तालुक्यामध्ये तुमच्यासारखी माणसं मला लाभली. अरे हे प्रेम आशीर्वाद कुणाला मिळतो? तुमचं काय म्हणून तुमचं काय आभार मानावे? अरे पाय पुसून जरी केलं तरी तुमचे आभार मानणे माझ्याकडे शब्द अपुरे. असे इंदापूर तालुक्याने माझ्यावरती प्रेम केलेलं आहे. अरे मी कोण होतो? माझ्या घरामधलं राजकारणामध्ये कोण होतं? कोणी नव्हतं. परंतु तुम्ही लोकांनी मला खूप काही गोष्टी केल्या आणि मी त्या दिवसापासून एक लक्षात ठेवलं होतं, आपण आमदार होऊ द्या, आपण मंत्री होऊ द्या, शेवटी या तालुक्याचा आपण हे सेवक आहोत आणि आयुष्यभर सेवक म्हणून या तालुक्यासाठी जायचं आणि या तालुक्यातील सर्वसामान्य गोर गरीब माणसासाठी जेवढं काही करता येईल, या गरीब माणसाला जेवढं काही सहकार्य करता येईल तो करण्याचा प्रयत्न माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी बंधून प्रामाणिकपणे केलेला आहे. या तालुक्यामध्ये काम करताना मी कधीही जवळचा, लांबचा, जातीचा, पातीचा, गटाचा, पक्षाचा कधी विचार केलेला नाहीये. माझ्या तालुक्यातील कुठलाही माणूस येऊ द्या, कुठल्याही समाजाचा येऊ द्या, कुठलाही गरीब माणूस येऊ द्या, माझ्या पारधी समाजाचा येऊ द्या, कुठला येऊ द्या, तो माणूस निश्चित प्रकारे त्या माणसाला कशी मदत होईल, त्या माणसाला कसं सहकार्य होईल, तो माणूस कसा आनंदाने माझ्या दारात बाहेर जाईल, त्याला परत परत माझ्या उमऱ्याची जुवाई लागू नये, ही माझी भूमिका ही राहिलेली आहे. या तालुक्याने अजून मला माझं काय द्यायचं? एवढं प्रेम तुम्ही सर्वांनी माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना म्हणतो ना, त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगतो, आज आमचे आपण सगळ्यांनी गोटे साहेबांचं भाषण ऐकलं, आमच्या ढोरे मॅडमचं त्यांना बोलायचं होतं, परंतु तुम्हाला उशीर होऊ नये, तुमची गैरसोय होऊ नये, तर ढोरे मॅडमनी मला सांगितलं, मामा तुम्हीच बोला, कारण का इथं वयोवृद्ध माणसं आहेत, त्यांचे बेहरा साहेब असतील किंवा सगळी त्यांची टीम असेल की जी भारतीय कृत्रिम आपण इलिमको म्हणतो, त्या सगळ्या टीमने सुद्धा या कामी आपल्याला गोटे साहेब तुम्ही सुद्धा आम्हा सर्वांना खूप सहकार्य केलेलं आहे. मी शेवटी ठरवलंय की आता राहिलेल्या दिवसामध्ये जोपर्यंत आपण राजकारणामध्ये एक लक्षात ठेवा, मी स्टेजवरील नेहमी सगळ्यांना सांगतो, अभिजित भैया असू द्या, डोले सर, तुम्ही भरत शेठ सांगू द्या, आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, या जगामध्ये मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आज जे जे टीम आमच्या बँकेचे सुद्धा अधिकारी, आमचे सगळे पदाधिकारी तिथं पीडीसी बँकेचे ताबतात, मी नेहमी लोकांना सांगतो की तुम्हाला खरोखर सेवा करायची असेल, खरोखर देवाला जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर लांब कुठं हजार दोन हजार किलोमीटर जायची गरज नाही आहे. अरे अपंग असतील, आपल्या घरातली म्हातारी माणसं असतील, अरे ह्यांची सेवा करा. या जगात आपल्या आई वडिलांपेक्षा आई वडिलांपेक्षा मोठं या जगात कुणी नाहीये. त्या आई वडिलांकडे बघा, रोज त्या आई वडिलांचं दर्शन घ्या. देवाला जाण्यापेक्षा अरे तो देव तुमच्या आई वडिलांचा तुम्ही जर चांगला सांभाळ केला तर तो तुम्हाला चांगल्या प्रकारचा आशीर्वाद देईल. त्यासाठी लांब हजार दोन हजार किलोमीटर जायची गरज नाहीये. आणि नेहमी लक्षात ठेवा, आपल्या घरातली प्रत्येक प्रत्येक आपले आई वडील या जगात ह्यांच्यापेक्षा घरात आपल्यापेक्षा मोठं कुणी कुणी नाहीये. आपली काळजी कुणाला वाटते? आपल्या आईला वाटते, आपल्या वडिलांना वाटते, आपल्या मोठ्या बहिणीला वाटते, लहान बहिणीला वाटते, भावाला वाटते. आपल्या आईला, आपल्या वडिलांना नेहमी वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, आम्हाला जे अडचणी आल्या, आम्ही जे सोसलं, जे आम्ही मान अपमान सहन केले, ते आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला नये. त्यामुळे ते आई वडील आपली खूप काळजी करतात रे बाबांनो. ते तुमच्याशी खोटं खोटं रागवतात, रुसतात, त्यामध्ये त्या आई वडिलांचा कुठलाही स्वार्थ नसतो. त्यातनं माझ्या मुलाचं मुलीचं भलं व्हावं हीच त्यांची भावना असते. त्यामुळे मी इथं उपस्थित असल्या सगळ्या माझ्या युवकांना सगळ्यांना एकच सूचना करतो, आई वडिलांची, वयोवृद्ध माणसाची, घरातील चुलत्या चुलतींची, भावा बहिणींची सेवा करा. या जगात दुसरं काही मोठं नाही रे बाबांनो. त्यामुळे आज हा कार्यक्रम होतोय दिव्यांगाच्या माध्यमातून. मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, आपल्याला एवढ्यावर थांबायचं नाही आहे. या तालुक्यामध्ये गरीब माणसाला काय काय देता येईल, काय काय गरीब माणसाची सेवा करता येईल, केंद्र सरकारच्या कुठल्या योजना आहेत, राज्य सरकारच्या कुठल्या योजना आहेत, त्या योजनेच्या माध्यमातून माझ्या इंदापूर तालुक्यातील गोर गरीब माणसाला कशी मदत होईल, सहकार्य होईल, यासाठी हा तुमचा मामा तुमच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहणार आहे. हा पण शब्द आज तुम्हा सर्वांना देतो रे बाबांनो. कार्यक्रम वेगळा आहे, आज तुम्हा सगळ्यांना माहित आहे, गोटे साहेबांनी सगळ्यांना आपल्याला व्यवस्थित सगळी माहिती सांगितलेली आहे, सचिन सपकाळांनी सांगितलेली आहे, अतुलनी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, मी त्याबद्दल जास्त सांगणार नाहीये. परंतु मी तुम्हाला एवढं सांगतो, भविष्यामध्ये आपल्याला खूप काही गोष्टी करायच्या आहेत. राजकारण, निवडणुका येतील जातील, इतिहासामध्ये कुठे आपल्याला राजकारण करायचं नाही आहे. आणि मी तुम्हाला सांगतो, मी तरुणांना सांगतो की आज ही तुम्हाला सगळ्यांना एक संधी होती आणि या संधीच्या माध्यमातून शेवटी माणसं काय चिखलाची नसतात. अरे आपल्या गावामध्ये अनेक गरीब माणसाच्या अडचणी असतात, वयोवृद्ध माणसाच्या अडचणी असतात, आमच्या बहिणीच्या अडचणी असतात, आमच्या आजीच्या काकूच्या अडचणी असतात. या अडचणीच्या काळामध्ये जर आपण त्या लोकांना त्यांचे प्रश्न जाणून घेतले, आणि या लोकांच्या मी नेहमी म्हणतो, आप्पासाहेब हनुमंताबा, गरीब माणसांच्या अपेक्षा लय मोठ्या नसतात, त्यांच्या मागण्या लय मोठ्या नसतात, त्यांच्या मागण्या खूप छोट्या छोट्या असतात. लाईट बोर्डाचं एखादं बिल आलं ते कमी करावं, माझ्या एरियामध्ये चांगलं मला घरकुल द्यावं, लाईटची सोय करावी, पाण्याची सोय करावी, इथं कनेक्शन द्यावं, किंवा बाकीच्या गोष्टीमध्ये त्यांच्या खूप खूप छोट्या अपेक्षा असतात. तो कार्यकर्ता जर त्यांनी हा मनाव घेतलं तर त्या सहज पूर्ण करू शकतो. आणि मी ते मी नेहमी तुम्हाला सांगतो, कदाचित मोठ्या माणसांच्या अपेक्षा मोठ्या असतात. मोठ्या माणसांची आपण कितीतरी कामं केली, त्या माणसांना कितीतरी मदत केली, कितीतरी सहकार्य केलं, त्यांची शंभर कामं मोठ्या माणसांची केली, श्रीमंत माणसांची केली, आणि त्याचं एक जर आपण नाही काम केलं तर तो माणूस किती आपली आपदा करतो. आणि गरीब माणसाचं एकच काम करा, एकच काम करा, एक काम त्या गरीब माणसाचं जर केलं तर तो गरीब माणूस आपल्याला आयुष्यभर विसरत नाही, आपल्याला कधी आपली साथ सोडत नाही. हे पण बाबांनो आयुष्यामध्ये लक्षात ठेवा. तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, इथून पुढे मी तुम्ही ठरवलंय जेवढं काय करता येईल हे गरीब माणसासाठी करायचं, लोकांसाठी करायचं. मला माहित आहे जाचक बापू, या तालुक्यामध्ये मला वाटतं रविवारचा आपला जो एक आमच्या आपल्या इंदापूरला लोकांना एक सवय, त्यामध्ये आमच्या महिला भगिनी असतील की सहज आपण कधी माझ्या आपल्या दारामध्ये येता, मी तुम्ही माझ्याकडे आल्यानंतर मी कधी कुणाला कुठला पक्ष विचारलाय का, कुठल्या गावाचा विचारलाय का? मी कधी विचारत नाहीये. मी आलेला, मी प्रयत्न करणारा माणूस आहे, मी मदत करणारा माणूस आहे, मी सहकार्य करणारा माणूस आहे. मी म्हणणार नाही की सगळीच कामं माझ्याकडून होतील, पण त्यासाठी मी प्रयत्न हा नेहमी करत असतो. तेव्हा मी नेहमी लक्षात ठेवा, आज कार्यक्रम खूप चांगला कार्यक्रम हा इथं होतोय. थोडा हा कार्यक्रम थोडा प्रोटोकॉल असल्यामुळं गोटे साहेबांनी मगाशी सांगितली गोष्ट खरी आहे. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी केंद्रीय मंत्र्यांना मी फोन स्वतः मी फोन लावला. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी केंद्रीय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेबांना मी चार वेळा फोन लावला. रामदासजी आठवले साहेबांच्या पीएननी मला खूप त्या बाबतीमध्ये सहकार्य केलं. केंद्रीय मंत्र्यांना फोन लावला, त्यांच्या पीएसला फोन लावला. या राज्याचे जे कोण आपले एक अधिकारी आहेत ढाकणे साहेब, हे दिल्लीमध्ये ह्या सगळ्या राज्याचा कारभार बघतात. मी ढाकणे साहेबांशी बोललो की जेणेकरून जर आपण त्या ह्या याचं वाटप आहे ह्याला जर परवानगी नाही मिळाली तर हे वाटप आपण खूप त्याचा ही होईल. यासाठी काका मी सगळ्याला केंद्रीय ह्याच्यामध्ये आणि शेवटी पत्रिका काढल्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेबांचे आपल्याला परवानगी लागेल असं गोटे साहेब तुम्ही सांगितलं. स्वतः शरद पवार साहेबांना पण या कामी आपण सर्वांनी फोन लावला की प्रोटोकॉलनुसार त्यांचं पत्रिकेत नाव हे टाकावं लागतं. तिथं त्यांनी सांगितलं की बाबा मला वेळ नाही, तुम्ही कार्यक्रम तुमचा तो करून घ्या, कार्यक्रम खूप चांगला आहे, की जेणेकरून या कामी ह्यातला उद्देश काय आहे, ह्यातला उद्देश आहे काय की मी नेहमी म्हणतो की माझ्या या तालुक्यातील गरीब माणसाच्या कामासाठी, गरीब माणसाच्या मदतीसाठी माझ्यासारख्या कार तुम्ही तुमचं माझ्यावरती एवढा उपकार आहे, अरे तुमच्यासाठी मी कुणा तुमच्या कामासाठी मी कुणाचं पाय धराय पण हा मामा असा तयार आहे, हे पण तुम्हा सर्वांना निश्चित प्रकारे सांगतोय. आज कार्यक्रम वेगळा आहे. तुमचे सगळे मला तुम्हाला एकच विनंती करायची आहे, अजिबात घाई गडबड करू नका. सगळ्यांना वाटप शेवटपर्यंत होईल. पलीकडे जेवणाची सोय आपली सर्वांची केलेली आहे. व्यवस्थित कार्यक्रम तुमचं सगळ्यांचं शेवटपर्यंत वाटप झाल्याशिवाय हा कार्यक्रम संपणार नाही. तर अजिबात गर्दी अजिबात करू नका. प्रत्येक मला वाटतं गटवाईज हे सगळं नियोजन एक चांगल्या प्रकारचं नियोजन दहा बुथ केले, त्यामुळं दमादमाने करा आणि त्याचा फायदा निश्चित. आणि एक अधिकाऱ्यांना कळू द्या, गोटे साहेब यांचा नियम असा असतो की तीन वर्षानंतर परत एकदा असतो, पण गोटे साहेब तुम्हाला इंदापूरच्या बाबतीमध्ये तो नियम बदलावा लागेल. आता आमच्यातले काय राहिलेत, आमच्यातले काय लाभार्थी हे राहिलेले आहेत, त्या लाभार्थ्यांना आपण तुम्हाला घ्यावं लागेल. गंमत काय झाली गोटे साहेब, पाठीमागे एकदा स्क्रीनिंग झालं पण ते वाटप न झाल्यामुळं त्यामुळं मागच्या वेळेस थोडी गर्दी तुमच्याकडे कमी झाली. आता चार हजार दोनशे तुम्ही जर व्यवस्थित जर केलं तर हे आमचे दहा हजारावर पोहोचतील असं तुम्ही फक्त नंतर आमचं स्क्रीनिंग घ्या. केंद्रीय मंत्र्यांशी बोलायचं असेल मी बोलल, राज्यमंत्र्यांशी बोलायचं असेल मी आठवले साहेबांशी मी बोलील, नक्की त्यांच्याशी बोलील. आणि तुमचा जो नियम आहे तीन वर्षाचा, तो तीन वर्षाचा नियम आपण सगळेजण या बाबतीमध्ये इंदापूर तालुक्याच्या बाबतीमध्ये शिथिल करण्याचा प्रयत्न हा निश्चित प्रकारे आपण बंधूंनो करूया. आज तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे एक राज्याचा कृषी मंत्री म्हणून, आमदार म्हणून तुम्ही संधी दिली, क्रीडा मंत्री म्हणून दिलं, अल्पसंख्याक मंत्री म्हणून काम करण्याची संधी मिळाली. आणि मला माहित आहे ही पदं काय कायमची नाही आहे, कुणी काही ताम्रपट घेऊन जन्माला आलेलं नाही. शेवटी जोपर्यंत आपल्याकडे एखादं पद आहे किंवा सत्ता आहे, आमदार आहे, मंत्रीपद आहे, शेवटी त्या पदाचा उपयोग आपल्या ज्या लोकांनी आपल्याला मोठं केलं, ज्या लोकांमुळे आपण त्या खुर्चीवर बसलोय, ती खुर्ची काय रुबाब करण्यासाठी नाही आहे. ती कुठेतरी पोलीस पुढे मागा पोलीस किंवा पेपरमध्ये फोटो छापून कुठेतरी सारखं टीव्हीवर येण्यासाठी नाही आहे. शेवटी त्या खुर्चीचा उपयोग आपल्या लोकांसाठी, गरीब माणसासाठी किती होतं याच्यावरती तुमचं मोजमाप हे केलं जातं. त्यामुळे निश्चित प्रकारे आपण अजून आरोग्याच्या बाबतीमध्ये असू द्या, आज तुम्हाला मी सांगतो जाचक बापू, तुम्हाला काही गोष्टी आमच्या आपल्या इंदापूर तालुक्यामध्ये आरोग्य सेवेच्या बाबतीमध्ये पुण्यामध्ये आपला एक सेपरेट माणूस आहे, एक मुंबईमध्ये सेपरेट माणूस आहे, स्पेशल माणूस इंदापूर तालुक्यासाठी आहे. त्या माणसांनी काय करायचं की इंदापूर तालुक्यातील जे गोरगरीब पेशंट आहेत त्यांना कशी एखाद्या योजनेमध्ये कसं बसवता येईल. सगळ्यांचं काम होणार होईल का असं मी म्हणणार नाही, सगळ्यांचं होईल, परंतु जास्तीत जास्त तालुक्यात त्याचा कसा फायदा होईल यासाठी आरोग्याच्या माध्यमातून सुद्धा एक चांगलं काम आपण सगळेजण या राज्यामध्ये हा तालुका करतोय. आणि एक सांगतो की एवढं काम करून आपण कुठं कधी प्रसिद्धी केली नाही, कुठं फोटो, कुठं तर टीव्ही किंवा त्याच्यासमोर आपण आलो नाहीये. शेवटी आज इथं हिंगणेवाडीचे लोक इथं समोर मुद्दाहून त्यांचं नाव घेतो आमच्या सर ह्यांचं की ह्या लोकांना हिंगणेवाडी बापू एका गावामध्ये तुम्हाला गंमत सांगतो, कारखान्याचा परिसर तुमचा म्हणून मी तुम्हाला उल्लेख करतो, साधारणतः वीस पंचवीस लाखाच्या पुढे मला वाटतं त्या आकडाचे हॉस्पिटलचा आकडा फ्री फ्री कदम कदम डायरेक्टर ते नको सगळं, तेव्हा ही गरिबांची सेवा आहे. त्यामुळं निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढंच सांगतो की आपण भविष्यामध्ये बाकी सगळ्याच गोष्टीमध्ये माझ्या इंदापूर तालुक्यातील सर्वसामान्य गरीब माणसाला भविष्यामध्ये त्रास होणार नाही, त्याचं काम होईल. आपला पांढरे आलाय का आज? एक आपला जो आरोग्य सेवेचा बघतो त्याचाच ऍक्सिडेंट झालाय थोडा, त्यालाच लागले, त्यामुळे माने आलाय का मुंबईवरनं? हा इकडे वर आहे जरा, तुझं पण स्वागत करूया. हा आपलं बापू, हा मुंबईमध्ये आप्पासाहेब हा आपलं काम हनुमंत आबा बघतो, तिकडे पुढे हात कर माने, हा मुंबईचं आपलं काम बघतो. हिरानंदानी असू द्या कुठले, म्हणजे तुम्ही हॉस्पिटल बघितल्यावर एखाद्याला एखाद्याला एकदम असं वाटतं की आपण कुठं आलोय, अशा हॉस्पिटलमध्ये सुद्धा आपण मोफत सेवा करण्याचाही करतो. त्यामुळे निश्चित प्रकारे मी तुम्हाला एवढं सांगतो की भविष्यामध्ये आपण अजूनही चांगलं काम निश्चित प्रकारे करूया आणि बस नंतर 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 सर करूया. आणि गोटे सर, तुम्ही मात्र आम्हाला तेवढं तीन वर्षाची आट तुमच्याकडून आम्ही केंद्रीय मंत्र्याकडून ती शिथिल करून घेतो, स्पेशल केस करून घेतो. त्यामुळे जे काही आमचे लाभार्थी आपण ते करा. आणि बापू मी तुम्हाला सांगतो, राज्यामध्ये किंवा ह्याच्यामध्ये मी घर भरणेवाडीचे सरपंच इथं आलेत का? भरणेवाडीच्या सरपंचाला एक विनंती करतो, ग्रामसेवकाला विनंती करतो, सांगतो की पंतप्रधान जे दिव्याशा केंद्र म्हणजे दिव्यांगांसाठी, दिव्यांगासाठी आपण दिव्यांगासाठी केंद्र आहे, तिथं आपण बीडीओ साहेब, गोते साहेब, मी ही जागा उपलब्ध करून द्या साहेब, इथं हे कार्यालय चालू करा, जेणेकरून साहेब बारा महिने इथं चालू करा, म्हणजे आमच्या इंदापूरकरांची सोय होईल. आणि साहेब तुम्हाला सांगतो, तुम्ही राज्यामध्ये, देशामध्ये देशामध्ये तुम्ही काम कार्यक्रम करता, हे देशामध्ये फिरतात, देशामध्ये तुम्हाला एखादी चांगली योजना केली तुम्हाला दुवा त्यांचा पण लागतो, पण इंदापूरचा आशीर्वाद लय मोठा असतो साहेब.
इंदापूरचा आशीर्वाद एवढा मोठा आहे साहेब, तुम्हाला कळणार नाही की तुम्ही म्हणसाल अरे काय ह्या तालुक्यासाठी, तालुक्याला आपण एवढं केलं आणि तालुक्यामुळं आपल्या इतकं तुम्हाला तुमच्या मनामध्ये तुम्हाला एक वेगळं, आता मी काय बोलत नाही स्पेशल, समोर कॅमेरे त्यामुळे जास्त काय बोलत नाही, आमचे पत्रकार बंधू मीडिया सगळे प्रतिनिधी आहेत, त्यामुळे असंच बाबांनो शेवटी कार्यक्रम खूप चांगला घेतलेला आहे. आयुष्यामध्ये प्रत्येकाला हे स्पर्धेचं युग आहे. मी वयोवृद्ध माणसाला एवढं सांगतो, तकतक दगदग सगळ्या डोक्याला सगळ्याला आहे, प्रत्येकाच्या घरामध्ये मातीच्या चुलीत. तुम्हाला काय वाटतं ह्याच्याच ह्याचं ह्याचं कसं माझ्याच वाट्याला असलं का, माझ्याच वाट्याला कसं काय मावशी म्हणती माझ्याच माग काय किरकिर, काय नाही किरकिर, सगळ्याच्या माग किरकिर आहे, फक्त कोणी दाखवत नाही. झाकली सव्वा लाखाची. तुम्हाला वाटलं असेल अरे काय मामा ती चेअरमन आप्पासाहेब हनुमंत काय जोरात वाजवत आली, काय त्यांची मजा आहे, काय मंत्री काय जोरात आहे, तर माझं मलाच माहिती आहे. दिसतं तसं नसतं म्हणून जग फसत फसत. त्यामुळं काय नाही, आपलंच चांगलं आहे, माझंच चांगलं आहे, आपलं सगळ्यांचं चांगलं आहे हे म्हणायला शिका. माझी लेकच चांगली आहे, माझा लेकच चांगला आहे, माझा नातूच चांगला आहे, नातीच चांगली आहे, फक्त पोरीच म्हणू नका, पोराचं पण चांगलं आहे म्हणा. असं जर विचार केला तर सगळं व्यवस्थित होईल. त्यामुळं आज खूप चांगला कार्यक्रम. शेवटी आयुष्यामध्ये एक लक्षात ठेवा, आयुष्यामध्ये नेहमी आनंदी राहा. हे जीवन खूप सुंदर आहे. या सुंदर जीवनामध्ये आनंद द्यायचा असतो आणि आनंद घ्यायचा असतो. ही कटकट तकतक सगळ्याच्या वाट्याला सोडून द्यायची, असं सरळ चालायचं. आणि या सुंदर जीवनामध्ये नेहमी लक्षात ठेवा, जेवढं आपल्याकडून पुढच्याच चांगलं होईल, पुढचीच चांगलं होईल, तेवढं चांगलं चांगल्याचा आपण प्रयत्न करूया. आपल्या बोलण्यामुळं वागण्यामुळं कोणाच तरी मन दुखवल, कन्ना कोणाच तरी संध्याकाळची झोपमोड होईल, असं आयुष्यामध्ये कधी करू नका. त्यामुळं या आयुष्यामध्ये तुम्ही सगळेजण या कार्यक्रमासाठी आला, मी तुम्हाला प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही सगळ्यांची चेहरे बघितलं, तुमच्या चेहऱ्यावरचा सगळ्यांचा आनंद बघितला, सगळं बघितल्यानंतर आज संध्याकाळी झोपताना मला सुद्धा किती समाधान वाटेल हे मी समजतो, तुम्हाला मी सांगतो. त्यामुळं नेहमी लक्षात ठेवा, असंच हसत खेळत राहा, असंच सर्वांवरती प्रेम करा, घरच्यांवरती प्रेम करा, कुटुंबावरती प्रेम करा, गावातल्या प्रमुखावरती सगळ्यांवरती आपल्या सगळ्यांना माया लावा, सगळ्यांवरती प्रेम करा. आणि थोडी जागा राहिली या मामावरती सुद्धा प्रेम करा, ही आपल्या सगळ्यांना विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.